आजच्या दिवशी एक अत्यंत महत्त्वपूर्ण घटना महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये नोंदवली गेली आहे आणि ती आहे ठाकरे बंधूंचं एकत्रीकरण. संपूर्ण महाराष्ट्रानं हा ऐतिहासिक क्षण पाहिलाय. काही जणांनी प्रत्यक्ष वरळीच्या राष्ट्रीय क्रीडा संकुलाच्या सभागृहामध्ये पाहिला, तर बऱ्याच जणांनी हा आपापल्या वृत्तवाहिन्यांवर पाहिला. खरं तर मोर्चा निघाला पाहिजे होता, कळालं असतं अशा शब्दात राज ठाकरे यांनी आपल्या भाषणात भूमिका घेतली. त्याचबरोबर या निमित्तानं झालेल्या एकत्रीकरणाची काही प्रमुख क्षणचित्र आम्ही आपल्याला दाखवत आहोत. पहिल्या क्षणचित्रामध्ये राज आणि उद्धव सोबत येत असतानाचं दृश्य आहे. जवळपास वीस वर्षांनी हे दृश्य पाहायला मिळालंय. दुसऱ्या क्षणचित्रामध्ये सोबत आल्याच्या नंतर जनतेला अभिवादन करताना हे दोन्ही बंधू दिसतायत. तर तिसऱ्या क्षणचित्रामध्ये दोन्ही भावांनी एकत्र येऊन शिवरायांच्या पुतळ्याला हार अर्पण केला, पुष्पहार घातला आणि यानंतर जनतेला संबोधित केलं.